उन्हाळा चालू झाला की आपण थंडगार पदार्थ जास्त प्रमाणात खात असतो, लस्सी, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम वगैरे. तर दह्याचे पदार्थसुद्धा आपण जरूर खाल्ले पाहिजे. थंडगार, शरीराला थंडावा देणारे दह्याचे पदार्थ जसे की ताक, मठ्ठा. तर आज आपण दही कसं लावायचं याची रेसिपी बघणार आहोत. कारण दही लावायचं घरी म्हटलं तर बाहेर डेअरीमध्ये जसं मिळतं तशा पद्धतीचं घरी जमत नाही. तर आज आपण घरच्या घरी डेअरीमध्ये मिळतं तशाच पद्धतीचं दही घरी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर गाईचं दूध स्लो गॅसवर तापत ठेवलेलं आहे. फास्ट गॅसवर अजिबात तापवायचं नाही, स्लो गॅसवरच तापवायचं. आता दुधाला इथे उकळी आले, अजून आपण चार ते पाच मिनिट चांगलं हे दूध उकळवून घेऊया. उन्हाळ्यामध्ये शक्यतो गाईचंच दूध वापरायचं, पचायलासुद्धा हलकं असतं. तर इथे मी चार ते पाच मिनिट चांगलं उ-, उकळवून घेतलं आहे आणि दुधाचं प्रमाणसुद्धा बघा आता थोडंसं कमी झालं आहे. आता हे दूध आपण थंड करून घेऊया. मी गॅस बंद केला आहे. आपण जर दुधामध्ये बोट बुडवलं तर बोटाला अजिबात चटका लागणार नाही, इतपत आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. दूध थंड होत आहे तोपर्यंत दही ज्या भांड्यामध्ये लावायचं आहे त्या भांड्याला अशा पद्धतीने एक चमचा दही पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे दही लागताना व्यवस्थित लागेल. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण भांड्याला मी हे पसरवून घेतलं आहे. आता दूधसुद्धा थंड झालेलं आहे, ते दूध सगळं याच्यामध्ये घालूया. आता याच्यामध्ये विरजण घालताना जास्त प्रमाणात घालायचं नाही, कारण आपण भांड्यालासुद्धा एक चमचा दही पसरवून घेतलं होतं. आता मी ते अर्धा चमचा विरजण घातलेला आहे आणि याच्यावरती आता झाकण ठेवूया. आणि हे भांडं किमान आपण सात ते आठ तासासाठी अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे आपण सारखा हात लावणार नाही, कारण जर मध्ये मध्ये उघडून बघितलं तर दही व्यवस्थित लागत नाही. तर मी ते दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते. दही बघा व्यवस्थित लागलेलं आहे, वरती पाणीसुद्धा अजिबात जमा झालेलं नाही आहे, कारण आपण दूधसुद्धा चांगलं उकळवून घेतलं होतं आणि दूध तापत ठेवत असताना पाणी अजिबात घातलं नव्हतं, त्यामुळे बघा इथे पाणी अजिबात दिसत नाही आहे. आता मी तुम्हाला एक सुरीने सुद्धा कापून दाखवते भांड्यामध्येच. तर हे बघा व्यवस्थित वड्या पडतायत, असं इथे दही तयार झालेलं आहे. मस्तच. आता एक चमच्याने मी तुम्हाला काढून दाखवते बघा. तर घट्ट मलाईदार एकदम ढेरीसारखं दही इथे तयार झालेलं आहे, एकदम क्रीमी टेक्स्चर आहे. मस्तच. तुम्हाला एका प्लेटमध्ये सुद्धा मी घेऊन दाखवते. बघा अजिबात ते विरघळत नाही आहे, आहे तसंच हे दही राहतंय. तर अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही सुद्धा दही नक्की लावा आणि त्यापासून मठ्ठा, ताक, लस्सी वगैरे करून एन्जॉय करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.